डॉक्टर साहेब.
हा, बोला ना.
मला मी बऱ्याच वेळा कल्पना दिली, तुम्ही तुमच्या बंधूला काही सांगत नाही समजून.
बर.
त्या सगळ्यात मला विजय आवटीच्या सगळ्या कार्यकर्त्या ज्यांनी त्रास दिला असेल ते म्हणजे श्रीकांत पठारे. तुम्हाला मी शेवटचा फोन करतोय, परत माझा फोन होणार नाही.
बर.
पण माझ्याकडून काय झालं तर परत माझ्याकडे यायचं नाही तुम्ही. माझ्या जीवन मरणाची लढाई आहे, त्याच्यात एक एक माणूस उचलून आणतो. राहुल झावरेला 100 वेळा फोन करतो, पैसे वाटप करतो, जयश्री आवटीला घेऊन जातो, त्याला सांगा माझ्याशी गाठी, तुम्हाला पण माझा परत फोन नसणार आहे.
बर.
आणि परत माझ्याकडून कुठलं पण झालं तर मी सोडणार नाही. माझ्या जे आडवा जाणार ना त्याला मी जिंदगीत सोडणार नाही, हे पण तुम्हाला सांगतो आता.
बरं, मी बोलतो त्याच्याशी लगेच.
हा, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यांनी मला सगळ्यात जास्त त्रास दिला असेल ते म्हणजे श्रीकांत पठारेंनी, तुमचा भाऊ असेल, पण मी सोडणार नाही.
बरोबर आहे ना.
हा बघा, सगळ्यात जास्त मला विजय आवटीच्या अख्ख्या कार्यकर्ता त्रास दिला म्हणजे त्यांनी.
हं, हं, हं.
प्रत्येक घराघरात जातो, पैसे वाटितो. माझा एखादा माणूस मला मॅनेज झालं तर 100-100 वेळा फोन करतो. राहुल झावरेला माझ्या समोर 10 वेळा फोन केला, असं नका करू, तसं नका करू. हा,
बरं बरं, मी बोलतो त्याच्याशी.
ही तुम्ही ही पॉलिसी करता, तुम्ही माझ्याशी व्यवस्थित वागता. तो माझ्या सगळ्यात जास्त माझ्या जे डोक्यात असेल ना तो श्रीकांत पठारे. मी तुमच्यामुळे आजपर्यंत शांत बसतोय. माझ्या इतका आक्रमक कुणी दिसणार पण नाही तुम्हाला, पण मी प्रत्येकाचा हिसाब केल्याशिवाय थांबणार नाही. मी तर निवडून येणार आहे, पण नंतर माझ्या गाठी काचाच्या घरात राहतात सगळे तुम्ही.
नाही, बरोबर आहे ना, ते आहेच ना तुम्ही.
हा, काचाच्या घरात राहता तुम्ही, हे पण लक्षात धरायचं तुम्ही. हा.